సమాజా వేదనాశీబాన చ मोटरसायकलवरती वरती पावसात येथे पाठीमाग खूप मोठ्या वेदना आहेत हे मुख्यमंत्री समजून मोटरसायकल वरती मुसळधार पावसात प्रवास करणं ही मोठी अवघड आहे इतकी तळतळ लागली रात्री मोटरसायकल वरती भर पावसात प्रवास करतात आणि मुंबई ते दिसून येतात त्याच्या पाठीमागचा उद्देश हट्ट नाहीये समाजाच्या लेकराच्या वेदना आणि त्याला न्याय मिळावा प्रत्येक जण घटते त्याच्या योगदानाची मुख्यमंत्री साहेबांनी कदर केली आता शिवजन्मभूमीत आला एक ऊर्जा तुम्हाला मिळतीये महाराजांचा महाराजांची ऊर्जा मिळते नेमकं कसं आता राजांचं दर्शन घेऊन तुम्ही मराठा आरक्षण पाहायला तिथे आल्यानंतर काय वाटतं काय भावना आहे यांना बल मुंबईत पाच हजार आहे आणि आंदोलक आता दाखल होत बंदोबस्त वाढवण्यात आंदोलक अधिक्ष राहणार त्यांना थांबवण्याच्या अडचणी पलीकडे नाही देवेंद्र साहेब कोणाला थांबवणार आहे कारण गोरगरीबांच्या वेदनेचा सन्मान करतो अशी आम्हाला आशा आहे कारण मान्य न्यायालयात सांगितलं होतं त्याप्रमाणे सरकारला करावं लागलं हे अंतिम सत्य आहे मान्य न्यायाधीशांनी सांगितलं होतं कोणता नवीन कायदा काढला तुम्ही त्याप्रमाणे तुमच्याकडे परवानगी असा करायची एक दिवसाची आहे एक दिवसाची परवानगी म्हणजे तुम्ही तुमच्या अंगावरती झटकून तुम्ही चाल फेकून दिला असा होतो म्हणजे तुम्हाला असं सिद्ध करायचं होतं महाराष्ट्रासमोर की मी परवानगी दिली मैदायच पण याच्यातून तुम्हाला दुसरं माहीत नाही तुमच्या काय संदेश राज्यात त्याला तुम्ही मान्य न्यायालय अर्थ परवानगी तुमच्याकडेच होते कारण ती परवानगी तुम्ही दिली त्याच्यामुळे तुम्ही एक दिवसाचीही देऊ शकता आणि उपोषणाच्या अंमल मागण्याच्या अंमलबजावणीपर्यंत देऊ शकता हा संदेश महाराष्ट्रात गेलेला तुम्ही जाणून बदलून समाजाला एक दिवसाची परवानगी दिली जाणून बुद्ध काहीच होऊ नये म्हणून पुन्हा तीच लाटणारा ती कोसळली जाणून बुजून एक दिवस तुम्ही मोठं मन दाखवायला पाहिजे होतं आणखी ना आता ते असं काय मोठं मन दाखवून गोरगरिबांच्या वेदना या खूप या त्यांच्या वेदना लक्षात घेऊन तुम्ही आम्हाला पूर्ण वेळ कायम मागण्याच्या अंमलबाजी होईपर्यंत वेळ द्यावा समाज काल जसं कौतुक केलं हां कौतुकच करा पूर्ण भेटायला भिजवी पाटील येणार काही सामान देणार समान निर्माण झालं खरंच भेटायला येणार नाही कारण भिखी पाटील असं म्हणाले त्यांची चर्चेची तयारी असेल तर मग आम्ही जायला तयार फोन काय आलं केला मला आमचा नंबर आहे त्यांचं फोन आले फोन काय आलं गेलं असं उलटं नाही बोलायचं तुला चर्चेची तयारी असेल तर आम्ही जायला तयार तुम्ही यावं का म्हणून रात्री बाराला निघाली रातची बाराला निघाले होते मी झोपलो होतो तेव्हा सरपंच म्हणले वाटत बाबा तुम्ही सकाळी असते झोपलं बाबा दिवसभर बेजार आहे ठीक आहे म्हणजे सकाळी येतो काय अडचण नाही पण मी आत्ता येऊ शकतो म्हणजे लगेच मग ते जमत का मग असं कस मोठं बोलायचं चर्चेला तयार होतो ना आणि म्हणूनच तर ते येतो म्हणले ना आता त्यांचं त्यांच्यात काय झालं तयार आहे चर्चेला कधी नाही म्हणून म्हणलोच नाही नाही आपल्याला तो, तो, तो आला तर तुम्ही भेटणार भेटायला तयार राजकीय असं म्हणा भीती वाटायला लागली काय आपलं जर राजकीय करिअर चाललं एवढं का आवडतात राजकीय असं म्हणा ना म्हणाच्यातून फडणवीस साहेबांनी संदेश घ्यायला पाहिजे यातून शिकायला पाहिजे मराठ्यांच्या गोरगरीबांची नाराजी अंगावर घेतात पुढच्या काळात पण काय तुमच्यातला फडणवीस साहेब पुन्हा पुन्हा काढून टाकतो बहुमताची मराठ्यांची लाट नाराजीची तुमच्या विरोधात जर गेली तर येणारे दिवस हो। राजकीय करिअर बरबाद करणारे म्हणून मी कालही सांगितलं सागरच्या पटात चौकातून आज पण पवित्र सोनेरी गाड्याच्या पायटीवून सांगतो विनंती करून सांगतो योग्य संधी फोडून साहेब तुम्हाला संधीच सोनं करायचं गोरगरीब गरीब मन जिंकायचे तुम्ही मराठ्यांच्या मागण्याची अंमलबाजी करा हेच मराठी गुलाब दाखवून भरेपर्यंत तुम्ही दिलेल्या आरक्षणाचा उपकार विसरणार नाही ही आमचा या ठिकाणी शब्द आहे आणखीन तुमच्या आताकडून वेळ गेले नाही तुम्ही आमचे वैरी नाहीत तुम्ही आमचे शत्रू नाहीत तुम्ही फक्त तुमची भूमिका मराठा विरोधी सोडून द्या आणि मोकळ्या मनानं वादा सुरू करा या पवित्र शिवनेरी गडावून आमचा शब्द आहे आम्ही सुद्धा आरक्षणासाठी मार्गाला आम्ही दिलेला शब्द कधीच त्याच्यात बदल नव्हत तुम्हाला संधी आली तिथं सोनं करू गरीब मराठ्यांचा आता अपमान करू नका सन्मान करा आणि मराठ्यांच्या मनात मराठी तुम्हाला कधीच विसरणार नाही आजपासून तुम्ही तुमची भूमिका बदलाय की आम्हाला तुम्हाला विनंती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे पवार आहेत की मराठ्यांना आरक्षण मिळावं माझी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची परंतु मुख्यमंत्री असतील किंवा उपमुख्यमंत्री असतील ते त्यांना साथ देत नाही काय सांग पवार उद्या पवार राजकीय उद्धव असेल राजकीय महिन्याभरा आता तुम्हाला राजकीय सत्तेशिवाय किंवा राजकीय ताकदीशिवाय गरिबांचे प्रश्न मिटणार ना याकडे तुमचा कल होतोय का सत्या मी शिकवायला त्या मात्र गेली सत्ता मराठ्यांनी आणि उलाटले मराठ्यांवर त्याच्यामुळे त्यांनी शिकवलंय आम्हाला म्हणून आम्हाला मग ती ती बाजूला जावं लागतं लक्ष त्यांनी वेधले तुम्ही जावं लागतंय आम्हाला नावे लागते कारण ते येऊन जर अशी लोकांची फसवणूक करते जाणून बुजून टाळाटाळी करते आणि मराठा एकदम टार्गेट वर ठेवला त्यामुळं आम्हाला मग ती बाजू घ्यावाच लागली ती बाजू मराठ्यांनी विधानसभेला घेतली नव्हती त्यांच्या डोक्यात वेगळं हुळगुस आता पुन्हा मराठे मुंबईकडे निघाले आणखीन संधी म्हणतो पुन्हा दबतकीव शब्द वापरतो मुद्दामो मुझत। ही संधी

मग करा तुम्ही एक दिवस मागण्या मान्य समाजाला मूर्ख बनवते ते अपमान करतात माझ्या समाजाचा माझा मत प्रत्येक जाणून कारण मी मॅनेज नाही होत पण मी हटत नाही पुढे साहेब हे बघा तुम्ही गोळ्या जरी घातल्या तरी, तरी म्हणून जरा की चलणार आता हटत तुम्ही काही शपथपत्र मुंबईच्या आंदोलनासाठी दिलेलं आहे की म्हणजे त्या सगळ्या अटी सर्दी मांडल्या आहे असं काही तुमच्या काही शपथपत्र दिलेलं आहे पहिल्यापासून तुम्हाला सांगतो कायद्याचे जेवढे आहेत तेवढे मराठा पाहणार आहेत आम्ही पाहणार आहे पण ते कायदा हे नवीन कोणता लागतात नमुने कायदा आहे माहित नाही आणखी तज्ज्ञांनी वकील बांधव सुद्धा त्याच्यावर अभ्यास केलेला नाही आणि कोणाला मिळते ऑफिस नाही अखेर रात गेली आमच्या वकिलांची तिथल्या मुंबईत काम करणाऱ्या पोरांनी आपिस सापडत त्यांना ते सापडलं आणि मग आता परवानगीला अर्ज करायचा म्हणलं लक्ष आहे करावं लागतं त्यांनी ते दहा वाजता टाकला आम्हाला वकिला तरी काय माहिती विचारायला आमच्या काय तरी आणि त्या पोलिसांनी वकील बांधवांकडे दिलं त्यांनी आमच्याकडे दिलं सह्या करून द्या म्हणजे आम्ही दिले आम्हाला सह्या घ्यायच्या प्रशासनाला परवानगी म्हणाल्यावर पोलीस प्रशासन झालं ना ते दोन हजार पंचवीस नवीन कायदा काढ आणि आमच्याकडे वेळ कमी होता आम्ही पाटापाट सह्या केले आणि पाठवून दिलं गॅजेटचा वारंवार करतात त्या गॅजेट मध्ये केवळ समाजाच्या नोंदी आहेत म्हणजे हैदराबाद मुंबई आणि सातारा गॅजेटमध्ये तर वेगळ्या जातीमध्ये लोकसंख्येची आकडेवारी आणि नोंदी आहे त्यामुळे वैयक्तिक माहिती नसता केवळ गॅजेट मधील आकडेवारीवरून सटकट आरक्षण घेता येणार नाही असा निष्कर्ष शिंदे समितीने काढलेला आहे माहिती बाहेर फिरू नका त्याच्यामध्ये स्पष्टपणानं कुंबीची संख्या उदाहरणार्थ एखाद्या गावाची दाखवली या ठिकाणी या गावची संख्या शंभर आहे तर तिथले असणारे छत्तीस ते सदोतीस लोक हे आहेत त्या असणाऱ्या एकोणीसशे पाच किंवा त्याच्या आधीच काय आधी असं त्या आजपर्यंत झालेल्या शंभर वर्षाच्या काळात पण ते जर छत्तीस लोक होते तर एका एकाला चार चार पाच पाच जरी म्हणलं तरी ते दीडशे दोनशे सरकार गेला चार चार पाच पाच म्हणलं तर आता तिचे आठशे नऊशे झाले एका एका गावात तशा नोंदी आहेत त्या मग ते गेले चला कुणबिका आज सगळेच मराठी मग ते बी कुठे गेले त्यांचे जे पूर आहेत नातू आहेत कोणतू आणि अनुमान हे लावता येत नाही राम काहीतरी कळत आहे म्हणूनच आंदोलन धरले आहे ना आता तुम्ही लोकालाचपणे समजता का तुम्ही स्वतःला लय हुशार झाले आता आता आमच्या भाषा आहे शेत करायची त्याला आम्ही काही करू शकत नाही तुमच्या जरा शुद्ध आहे कारण तुम्ही राहता आज बरं गादी ज्वापाता पण तुमची चांगली चांग आम्हाला नाही येत चांगली आम्ही काबड कष्ट करून आमच्या कमरा मोडले त्यामुळे आमचे जे शब्द आहेत ते आहेत रात्री पोहचणार रात्री म्हणते का पोहचणार पवित्र दर्शन घेऊन कंपाळाला पवित्र माती जाऊ आझाद मैदानावरती अमरण उपोषणाला जातोय एकोणतीस ऑगस्ट सकाळी अमरण उपोषण सुरू आहे फक्त या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या मराठींना आणि सोबत आलेल्या विशेष करून मराठी संयम ठेवायचा शांततेनं सगळं घ्यायचं तुमच्या एखाद्या अडमुठ्या चुकीमुळं समाजाच्या तोंडाला आल्याला घास जाता कामा जे रूल असतील ते पूर्ण करायचे हे सगळ्या मराठ्यांनी लक्षात ठेवा एक किलोमीटर आलीकडं थांबायचं आलव्य शांततेत घ्यायचं गडबड गोंधळ करायची हे मराठ्यांनी समजून घ्यायचं कारण मी शांततेने संयमन मराठ्यांच्या पदरात एक एक गोष्ट टाकत चाललोय तुम्ही तिथं आले तरी आरक्षण पाहिजे तुम्ही थोडे बाजूला असले तरी पाहिजे काही वेळेस टप्प्या टप्प्याने काम असते सुद्धा प्रत्येक मराठ्यांच्या पोरान समजून घ्यायचं तिथं दोन हजार काय गेले पाच हजार काय गेले पुन्हा दुसरे जागा खाली एक दिवस डेट आलं काय एका एका दिवशी सगळे जायचं असं काय नसतं थोड घ्या मराठ्यांचे पोर तुमच्या एखाद्या चुकीच्या भूमिकेमुळे समाज आपल्याकडं आशा लावून बसलाय कि आपल्याला आणि आपल्या ले लेकराला आरक्षण मिळणार त्यांना ठेवा त्यांची आशा मोडायला नको ते जे स्वप्न बघते त्या स्वप्नावरती पाणी फिरायला नको म्हणून समाजाच्या सगळ्या पोरांनी शांत ते संयमा घ्यायचे एक दिवस लेट कळलं ना मराठ्यांच्या पोराला सगळ्या आंदोलक एक दिवस थोडं लेट काही पुढं जातील काय माग थांबते केलं जर तर जर तर विषय चाललाय ती झाली मराठ्यांसाठी ती बाजू आता फडणवीस साहेबांसाठी माझी बाजू आहे सन्मान्य मुख्यमंत्री फडणवीस साहेब तुम्हाला आदर आदरपूर्वक सांगतो तुम्ही आम्हाला आठ घालू नये ना पाच हजार लोकांची विनंती आहे ना एक दिवसाची त्याला कायमस्वरूपी करावं आणि लोकांची आठ घालू नये त्याचं कारण हे लोक वाट लावायला येणार मुंबईला की वापस जाणारे पण लोक आहेत त्याच्यामुळं त्यांची इच्छा असेल त्यांना येऊ द्यावं ते जाणारच येत वापस कारण इथून गेल्याच्या नंतर गावातलं तालुक्यातलं आणि जिल्ह्यातलं आंदोलन पण त्यांना पुन्हा सापडायचं आम्ही आमचे सगळे टप्पे केलेले विजय मिळवण्याची त्याचं काही टेन्शन नाही सरकारला नाही मला बी नाही आम्ही आमचं सगळ्या शांततेच्या मार्गाने टक्के केलेले एवढी विनंती सन्मान्य मुख्यमंत्री साहेब फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावी की आमच्या अतिशय काढून टाकाव्या आणि पोरांनाही पोरांना तिसरी गोष्ट पुन्हा एकदा लढताना फक्त सय म्हणजे शांततेने लढा काही लोक आपल्या आझाद मैदानाला गेले काही जर इकडे राहिले एखादा किलोमीटर भर काय जे असं ते मला नाही थांबायचं था शिकायचं था। हे गेले की परत तुम्ही येता तुम्ही गेले की पुन्हा ते येतात आंदोलनात खंड पडू द्यायचा नाही हे मराठ्यांच्या कोरण लक्षात ठेवा चाल आणि चालीवर चाल खेळायचं चाली शिकायचं चाल आणि चालीवर चाल, चाली चाल खेळायचं शिकायचं नुसतं धोंगर सरकार आरडाला ओरडाला आणि कसं काहीच हाती नाही लागलं समज खड्ड्यात गेला तू बी इतक्या मुंबई पर्यंत तर फडत आल्याला वायाला गेलो तो इतकं चाणक्य बुद्धीने खेळायचंय पुन्हा पुढच्या काळात कधी पण मराठ्यांच्या डोक्याला डोकं नाही लावला पाहिजे म्हणून संयम म्हण घ्यायचं काय आज काय उद्या या कधीच आज मुख्यमंत्री म्हणते सगळे समोर परवानगी पण असंही म्हणते आशावादी राहा मी आशावादी दोन वर्ष राहिलो म्हणून माझ्या मी काहीतरी देऊ शकलो आता समाजानं तुम तुम्हाला पाठवलं तुमच्या खांद्यावर जबाबदारी टाकली हे पोर आरक्षण घेऊन येणार ते कसं मिळवायचं ह्या डोक्यात घ्यायचं आडमुठ्या करायचा कायद्याचे न्याय देऊच्या सगळे नियम पाळून घ्यायचं हे डोकं लावण्याची जबाबदारी आपल्या खांद्यावर महाराष्ट्रातल्या राहिलेल्या मराठ्यांनी टाकलेली वळून बघा गरीब मराठ्यांची थे आपल्याकडून किती अपेक्षा आहे त्यामुळे तुमच्या एका चुकीमुळं तुमच्या आठमोठ्यापणामुळे समाजाला डाग लागता कामा नाही हे सगळ्यांनी समजून घ्या हा जोडून सगळ्यांना सांग थांबले पुढे गेले ते गे माघारी आले की हे गेले तुम्ही काय लांब चालले काय तिथेच बसायचं आलाच परत तेव्हा की ग्राउंड मोकळ झाले की बसला दुसरा टेन्शन नाही घ्यायचं आणि त्यांना वापस जायचं उद्या त्यांनी शांततेत वापस जा कारण मीच बोली केली कामाचे दिवस आहेत आणि आंदोलनाचे दिवस आहेत दोन बाजू सांभाळायच्या तुम्हाला त्यामुळे तुम्ही वापस जा मला माहिती आहे इथं ग्राउंड वर त्रास झाला राज्यातला सात करोड मराठा समाज शांतते आंदोलन महाराष्ट्रात उतरणारे तुम्हाला आलेल्या सगळ्या पोराला माहिती समोर सांगायचा विषय नाहीये कारण ह्यावेळेस मराठ्यांनी सगळ्या पक्षातल्या आणि सामान्य मराठ्यांनी ह्या आंदोलन स्वतःच्या हातात घेतलेलं आणि पूर्ण मनावर घेतले इकडे एखाद्याला का काठीपीठ वचली तरी राज्यात लगेच आंदोलन शांतते सुरू होणार लगेच त्या क्षणाला तसं आझाद मैदानाला तरी तीन हजार बसले पाच हजार बसले आणि दुसऱ्या ग्राउंड वर काही बसले त्याचं दुःख कोणी म्हणू नका आपल्याला विजय खेचून न्यायचा आझाद मैदानात जाणं पाच हजार जागर पंचवीस लाख जाणं हा उद्देश नाही आप। आपला आपला उद्देश आहे पाच हजार बसून येतात दोन हजार बसून आरक्षणाचा विजय घेऊन जायचा आजचे बसलेले उठले तुम्ही उद्या या एक दिवस लेट परवा दुसरे बंद पडू द्यायची नाही आणि जर तिथं त्रासच झाला तर सगळ्या मराठ्यांना माहितीये आणि आता मुंबईला निघालेल्या पोरायलाही माहितीये महाराष्ट्रातले सगळे मराठे मायामावल्यासहित ते सजे आहेत त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही म्हणून आपण इतके फ्रेश आहेत नाही तर प्रत्येक वेळेस थोडा कोणाला तणाव असतो आपल्यावर त्याला काय मीडिया समोर बोराव काय टेन्शन घ्यायचं काही त्रास आता तणाव आहे का दोन चार दिवसापासून कारण मराठा शक्ती एक अशी आहे ते जगाच्या पाठीवरती कोणाचीही मोडशी मोडू शकते एवढी शक्ती त्याजवळ आणि मायामावल्यास या राज्यात असं पहिल्यांदा आंदोलन दिसत चाक सुद्धा फिरलं नाही शांतते आणि बेमुदत म्हणून घेत कायदा आणि न्यायालयाने दिलेले सगळे नियम घालून करायचं पण आंदोलन करायचं या भूमीवर हट्ट न धरायचं केव गेला मग मी कम नाही गेलो केव गेला तू उद्या जाशील इतकं हुशार व्हायचं म्हणून ही मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सगळे जण आंदोलनाला आलेल्यांनी ऐकून घ्या समजून घ्या कारण मला जात जिंकायची तुम्हाला पण जात जिंकायची आडमुठापणा अजिबात नको सरकारला हा एक इशाराच आहे हात लावाल तर समाज माझा महाराष्ट्रावर आहे मग काय तर तुडी तेच पडलं हात कस काय होता हात कस होता हात लावायचं कसं म्हणजे झालं नाही एकदा आता बस ना आमची जाते ते मारच खायलाय काय आणि विनाकारण आम्हाला गणपती बाप्पाचं कारण सांगते देवाच आम्ही काय अडथळा करायला काय आमच्या हातात बंदूक आम्हाला कारण ते सांगायचे आणि अडथळा आणला तवा नव्हता गणपती बसल्या तवा तवा नव्हता गणपती तवा तो मला का कि बाबा हिंदूचा सण आहे सणात कशाला चार्ज करायचा कशाला आहे भणीच्या डोक्या फोडायचे आता आम्हाला शिकवायला मुंबईत चाललेलं गणेश उत्सव सुद्धा तुम्हाला हिंदू देव धर्माचे देव कळणार तुम्हाला तवा तुम्हाला कळाले ते लक्ष्मी होत्या तवा लक्ष्मीला तर तुम्ही सगळे मानता कारण लक्ष्मी कमी नाही तुम्ही नोटा लक्ष्मी बसल्या असून आय माय लक्ष्मीला हाणलं तुम्ही तवा जे आम्हाला आता हिंदू विरोधी म्हणते हिंदूचे सण असून मुंबईत चाललेत आता म्हणणार तवा कुठे गेल ते तेव्हा गणपती बसलेले तेव्हा देवेंद्र भोसने अरे बाबा बोलती बंद पडली का आता तुम्ही मला चक्रात भार काढायचा प्रयत्न करू नका मी लय नमुना पुढचा आहे तुम्ही मला इतके लोकशाही प्रमाण करू शकत नाही हो इतकं लोकशाही प्रमाण करतो नाही नाही मी वरी जाणार होऊ शकतं माझं याखाली त्याचं काय सांगताय हो त्याच काय सांगताय माझ्या राजाच्या पवित्र गडाची कंपळांना माती लावणार आणि मुंबईकडे जाणार माझं शेवटचं दर्शन होऊ शकत त्याचं काय सांगताय नाही समोरच्या व्यक्ती शाळ आडमोठ समोरचे सरकारचा समराठा विरोधी हिंदू विरोधी कारवाया करतात त्यामुळे मी बळ्या चढायला तयार आहे पण हटायला मात्र तयार आहे आणि मला एक दिवस मान्य नाही फडणवीस साहेबांनी तो विषय बदलावा कायम द्यावं आणि मराठी मन जिंकाव आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबाला योग्य संधी आली काल आम्ही त्यांचं कौतुक केलंय परवानगी दिली तर त्यांनी परवानगी देऊ मराठी मुंबईत येऊन तिथला मला बसून वाटर लावून वापस जाणार त्यांना सगळ्यांनी येऊ द्यावं ही पण दुसरी विनंती आणि तिसरे की तुम्हाला योग्य संधी मराठी आरक्षण देऊ गरीब मराठा कधी उपकार विसरणार नाही कारण काबाड कष्ट करून हा समाज इमनदार उपकार कधी विसरत नाही अपमान करणारला कधी सोडत नाही कि किंवा पण हे मराठा म्हणून आता अवमान न करता गरीब मराठ्यांच्या हक्काच्या ओडिशातल्या आरक्षणाचा विचार करून सन्मान करावा आता अपमान करू नये पण मी सभा विनंती धन्यवाद मुंबईला पोहोचणार आहे की आता लोक रस्त्यावर सगळ्यांना भेटत भेटत जा होत उशीर होतोच त्याला आता लागली आता आम्ही आता इथे साडेआठ ला आठला पोहोचतो नाही नाही असं नाही होणार असं होणार हे कायम होणार तसं होणार नाही कायम होणार बाकीचे म्हणताना इतके लोक आमच्या लोकांना सांगू तुम्ही तर तिकडे बसा की उठून गेले की तुम्ही या समाजाच्या वेदने पुढं मी माझ्या शरीरात उचार करणार